सिंघानिया ऑफिस, सकाळी. रुद्र आपल्याच केबिनमध्ये कामात गुंतलेला असतो. पेपर्सवर लक्ष असतं, तरी मनात वेगळेच विचार फिरत असतात. रुद्र मनाशी, ही मुलगी इतक्या शांतपणे डिव्होर्स पेपर्स साईन करून आली. कोणी दुसरी असती तर? रोज प्रश्न विचारले असते, वाद घातला असता. पण ती? ती फक्त काम करते. का? मला तिच्या या शांततेत ओढलं जातंय. तो नकळत खिडकीतून पाहतो. वाणी आपल्या टेबलवर व्यस्त बसलेली असते. केस हलके मागे सरकलेले, डोळ्यांत आत्मविश्वास. ती एका सहकाऱ्याला प्रेझेंटेशन समजावते. तिच्या चेहऱ्यावरचं गंभीरपण आणि शांतता बघून रुद्र थोडा वेळ थांबतो. क्षणभर त्याला वाटतं, ही फक्त सेक्रेटरी नाही, ती माझ्या टीमचं खरं बळ आहे. लंच ब्रेकच्या वेळी वाणी ऑफिसच्या लायब्ररी कॉर्नरमध्ये बसलेली होती. हातात एक बिझनेस मॅनेजमेंटचं पुस्तक. ती पान उलटते आणि स्वतःशीच मनात बोलते. वाणी मनाशी, आतापर्यंत मी फक्त त्याच्यासाठी काम केलं, त्यांच्यासाठी काम केलं. आता मला स्वतःचं काहीतरी करायचं आहे. जर उद्या डिवोर्स झालाच, तरी मी फक्त रुद्र सिंघानियाची पत्नी म्हणून ओळखली जाणार नाही. मी माझ्या कर्तृत्वाने उभी राहीन. तिच्या डोळ्यांत वेगळाच निर्धार चमकतो. कॉन्फरन्स रूममध्ये दुपारी महत्त्वाचं क्लायंट मीटिंग होतं. प्रेझेंटेशनमध्ये अचानक प्रॉब्लेम येतो. काही स्लाइड्स मिसिंग. सगळे घाबरतात. रुद्र रागाने डोळे बारीक करतो. तेव्हाच वाणी पुढे येते. वाणी आत्मविश्वासाने, सर, मी बॅकअप तयार केला आहे. 2 मिनिटं द्या. मी फाईल प्रोजेक्टर स्क्रीनवर लावते. ती झटपट लॅपटॉप कनेक्ट करते. मिसिंग डाटा क्लिअर करून नीट प्रेझेंटेशन देते. क्लायंट इम्प्रेस होतो. "Miss Vani, you handled it really well." Rudra काही बोलत नाही, पण नजरेत नकळत सॉफ्टनेस येते. त्याच्या मनात, ही मुलगी माझ्या सावलीत न राहता स्वतःचं नाव कमवू शकते आणि मला त्याचा अभिमान वाटतो. पण मी ते तिला दाखवू शकत नाही. रात्री वाणी आपल्या रूममध्ये बसून नोट्स लिहित असते. उद्याच्या प्रोजेक्टबद्दलची तयारी. रुद्र बाहेरून जाताना तिचा तो एकाग्र चेहरा बघतो. तो थोडा वेळ दाराशी थांबतो, पण काही न बोलता पुढे निघून जातो. रुद्र मनाशीच, काय आहे तिच्यात असं, की मी सतत तिच्याकडे ओढला जातोय? नाही, हे चुकीचं आहे. मला बाउंड्रीज ठेवायलाच हव्यात. तो चालत जातो, पण त्याच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच अस्वस्थतेसोबत एक हलकीशी स्मित रेषा होती. सिंघानिया ऑफिस, दुसऱ्या दिवशी सकाळी वाणी डेस्कवर काम करत असते. तेव्हाच एचआरमधून एक मुलगी येते. लवली चेअरफुल. तिचं नाव सारा. नुकतीच कंपनीत जॉईन झालेली. सारा थेट वाणीकडे येते. सारा हसून, हाय, तू वाणी ना? मला सगळ्यांनी सांगितलं होतं, जर काही शिकायचं असेल तर वाणीकडून शिक. वाणी थोडं स्मित हास्य करत, हो, मीच Vani. Welcome to Singhania Group. पहिल्याच दिवशी दोघींमध्ये गप्पांचा धागा जुळतो. साराच्या उत्साही बोलण्याने वाणी बराच वेळानंतर हलकं हसते. लंच ब्रेक. कॅफेटेरियामध्ये वाणी साधेपणाने आपला डबा उघडते. सारा लगेच तिच्या टेबलावर येते. सारा मजेत, अरे वा, इतका साधा लंच? हे खाऊन तू कशी जगतेस? चल, माझं सँडविच शेअर करते. दोघी हसत खेळत जेवायला लागतात. सारा सतत गमतीशीर गोष्टी सांगत असते आणि वाणी नकळत खळखळून हसते. काही दिवसांनंतर ऑफिसमधले लोक म्हणू लागतात, वाणी मॅडम आता हसताना दिसतात. काही दिवस जातात. सारामुळे वाणीचं मनोबल वाढतं. ती आता फक्त कामापुरती नाही राहिली होती, तर स्वतःला वेळ देऊ लागते. कधी कधी लायब्ररीऐवजी कॅफेत हसून गप्पा मारते. कधी कधी ऑफिस पार्टीमध्ये सहभागी होते. वाणी मनाशीच, हो, रुद्र सरांबरोबरचं आयुष्य वेगळं आहे, पण त्याच्याशिवायही मी आनंदी राहू शकते. माझं आयुष्य फक्त एका नात्यावर अवलंबून नाही. मी स्वतःला नव्याने घडवू शकते. रुद्र ऑफिसमधून बाहेर पडतो आणि कॉरिडॉरमध्ये त्याला वाणी व सारा दोघी हसत गप्पा करताना दिसतात. वाणी पहिल्यांदा इतकी हसताना त्याने पाहिली होती. तो थोडा वेळ थांबतो. त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी ओढ दिसते. रुद्र मनाशीच, ती आता खुश दिसतेस. पण हे पाहून मला का बरं अस्वस्थ वाटते? कदाचित कारण मला तिचं हसू फक्त माझ्यामुळे यावं असं वाटतं. तो लगेच नजरेला कठोरपणा देतो आणि पुढे निघून जातो. कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.